ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल बटन प्रेस करा. महापालिकेने इंदिरा गांधी पार्क स्टेडियमची नियमित देखभाल दुरुस्ती करून भाडेतत्त्वावर देण्याची निविदा जाहीर केली आहे. विशेष म्हणजे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडे नोंदणी असलेल्या संस्थांनीच यासाठी अर्ज करावेत अशी अट यात घालण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य क्रिकेट असोसिएशनचे प्रमुख आमदार रोहित पवार यांनी नुकतीच पार्क स्टेडियम ला भेट दिली होती या भेटीत त्यांनी हे स्टेडियम असोसिएशन ला चालवण्यासाठी देण्याची मागणी केली होती पालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी याबाबतची निविदा जाहीर केली आहे बीसीसीआय कडे नोंदणी असलेल्या संस्थांनी यासाठी अर्ज करावा या संस्थांना क्रिकेट स्टेडियम व्यवस्थापन आयोजन आणि प्रशिक्षण या क्षेत्रातील कामांचा किमान दहा वर्षाचा अनुभव असावा अशी अट ही यात आहे अर्जासाठी बारा जून ही शेवटची तारीख आहे दरम्यान स्मार्ट सिटी योजनेतून साकारलेले रंगभवन पब्लिक प्लाझा हुतात्मा गार्डन सिद्धेश्वर तलावातील रंगीत कारंजे ऍडव्हेंचर पार्क आदींसाठी निविदा जाहीर केली आहे स्वागत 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 महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे मुख्य नेते यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये हार्दिक स्वागत स्वागतोत्सुक आयडियल इंग्लिश मीडियम स्कूल चे चेअरमन मागास समाजसेवा मंडळाचे कार्यकारी संचालक व शिवसेना पक्षाचे शहरप्रमुख माननीय श्री सचिन भाऊ चव्हाण